गोवा राज्यातून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू ही दोडामार्ग घाट मार्गे घाटमाथ्यावर नेली जाते. गुरुवारी रात्री दोडामार्ग पोलीस या ठिकाणी नव्याने आलेले पोलीस निरीक्षक सुरेश साळवी यांना तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी रात्री 2 वाजता दोडामार्ग गांधी चौक या ठिकाणी सापळा रचून एका टेम्पोमध्ये भरून गोवा बनावटीची दारू नेत असताना हा टेम्पो ताब्यात घेतलेला आहे. 9 लाखाची गोवा बनावटीची दारू व वाहन असे 25 लाखाचा मुद्देमाल दोडामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोडामार्ग पोलीस ठाण्याने या वाहतुकीमागे यापूर्वी त्यांनी वाहतूक केली का या संदर्भात चौकशी सुरू आहे, अशी माहिती दोडामार्ग पोलिसांनी देण्यात आलेली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे बेकायदेशीर चोरटी वाहतूक करणाऱ्या दारू वाहतूकवाल्यांचे मात्र धाबे दणाणलेले आहे.
घोसाळकरांच्या चिरंजीवांची हत्या हे उबाठा अंतर्गत चालू असलेला गँगवॉरचा परिणाम आहे. आदित्य विरुद्ध राऊत हे जे काय गँगवॉर उबाठा अंतर्गत सुरू आहे, पहिलं फक्त कपडे फाडेपर्यंत होतं, आता गोळी झाडण्यापर्यंत आलेलं आहे. अभिषेक घोसाळकर हे आदित्यच्या गँगमधले आहेत आणि हा जो काय मॉरिस आहे त्याचे आणि राऊतांचे काय संबंध आहेत यासाठी जरा त्यांचे CDR तपासले पाहिजे अशी मागणी करीन. ज्या पद्धतीने राऊत तेजसला प्रमोट करतायत त्यामुळे हे गँगवॉर अजून कठोर आणि टोकाचं होत चाललेलं आहे. म्हणून या निमित्त मी मागणी करीन, हा जो कोण मॉरिस आहे त्याचा उद्धव ठाकरे राऊत बरोबर काय संबंध आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्याचे CDR तपासले पाहिजे. आदित्य आणि राऊतांचे, संजय राऊतांचे नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मी मागणी करीन. कारण का हे ह्याच गँगवॉरच्यामुळे हे सगळंचं सगळं आता गोळ्या मारण्यापर्यंत आलेलं आहे. जो मॉरिस राहुल गांधीच्या मुंबईत येणाऱ्या न्याय यात्रेच्या तयारीला लागलेला, जो सगळीकडे उद्धव ठाकरेचे बॅनर लावायचा, तोच आदित्य ठाकरेच्या निकटवर्तीय असलेल्या घोसाळकराला गोळी घालतो. म्हणून दुसरं तिसरं कोण नाही, बाहेर बोट उचलण्या अगोदर आमच्या उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांच्या नावाने खडी फोडण्या अगोदर, आमच्या सरकारवर टीका करण्या अगोदर तुमच्या उबाठा अंतर्गत चालू असलेल्या गँगवॉरला थांबवा. नाहीतर आज फक्त घोसाळकरपर्यंत थांबलाय, उद्या हा गँगवॉर मातोश्रीपर्यंत पोचेल, एवढं ह्या निमित्ताने सांगतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.